Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
बाजू शस शंकर खडे खडे एक गोली बारा रेडी पेश कर फायर फिर मार पेश कर फायर.
सातपुड्याचा लोकनेता काळाच्या पडद्याआड, स्वर्गीय सुरूपसिंगजी नाईक यांना शासकीय सन्मानात अखेरचा निरोप. स्वर्गीय सुरूपसिंगजी नाईक यांच्या निधनाने नवापूर स्वयंस्फूर्तीने कडकडीत बंद, जनतेच्या हृदयात अढळ स्थान. स्वर्गीय सुरूपसिंगजी नाईक अमर रहे. धुळे व नंदुरबार जिल्ह्यांच्या राजकीय, सामाजिक आणि सार्वजनिक जीवनात आपल्या कार्याने अढळ स्थान निर्माण करणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री स्वर्गीय सुरूपसिंगजी नाईक यांच्या निधनाने संपूर्ण सातपुडा परिसर शोकसागरात बुडालाय. डोंगरदऱ्यातील सर्वसामान्य उपेक्षित व आदिवासी जनतेचा खरा आधारवड हरपल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत असून त्यांच्या जाण्याने जिल्ह्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली. स्वर्गीय सुरूपसिंगजी नाईक यांच्यावर आज नवागाव, तालुका नवापूर येथे अत्यंत शासकीय सन्मानाने अंत्यसंस्कार करण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने हवेत गोळ्या झाडून त्यांना शासकीय श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी पार्थिवाचे अंत्यदर्शन घेत पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. याप्रसंगी उपस्थितांना संबोधित करताना मंत्री जयकुमार रावल म्हणाले, स्वर्गीय नाईक यांनी आयुष्यभर आदिवासी विकास, सामाजिक न्याय आणि दुर्गम भागातील जनतेच्या मूलभूत प्रश्नांसाठी अखंड संघर्ष केला. सत्तेच्या उच्च पदांवर असतानाही त्यांनी सामान्य माणसाची असलेली आपुलकी कधीही तुटू दिली नाही. त्यांच्या निधनाने जनतेचा खरा लोकनेता हरपलाय. अंत्यसंस्कारावेळी गुजरातचे राज्यमंत्री जयराम गावित, खासदार गोवाल पाडवी, आमदार शिरीषकुमार नाईक, आमदार अमरीश पटेल, राजेश पाडवी, आमशा पाडवी, राम भदाणे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, के सी पाडवी, पद्माकर वळवी, माजी आमदार कुणाल पाटील, शरद पाटील, शरद गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनी नाईक, निर्मला गावित, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते भरत गावित, नवापूरचे नगराध्यक्ष जयवंत जाधव, गटनेते नरेंद्र नगराडे, उद्योगपती मनोज रघुवंशी यांच्यासह विविध पक्षांचे लोकप्रतिनिधी, वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सातपुड्याच्या कानाकोपऱ्यातून हजारोंच्या संख्येने नागरिक आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी उपस्थित होते. अनेकांच्या डोळ्यात अश्रू होते, तर नाईक साहेब अमर रहेच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. जनतेच्या या भावनिक प्रतिसादातून स्वर्गीय नाईक यांच्यावरील अपार प्रेम स्पष्टपणे दिसून आले. स्वर्गीय स्वरूपसिंगजी नाईक यांचे सर्वपक्षीय नेत्यांशी सुसंवादी व जिव्हाळ्याचे संबंध होते. साधेपणा, स्पष्ट भूमिका, माणुसकी आणि जनतेशी थेट संवाद हीच त्यांची ओळख होती. त्यामुळेच ते खऱ्या अर्थाने लोकनेते म्हणून ओळखले जात होते. दरम्यान त्यांच्या निधनाच्या पार्श्वभूमीवर नवापूर शहरातील व्यापारी वर्गाने स्वयंस्फूर्तपणे दुकाने बंद ठेवून स्वर्गीय नाईक यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. स्वर्गीय नाईक यांच्या निधनाने नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणात अपूरणीय हानी झाली असून त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. ईश्वर त्यांच्या आत्म्यास सद्गती देवो व कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो, अशी प्रार्थना यावेळी सर्व स्तरातून व्यक्त करण्यात आली.
आज एक सूर्याचा अस्त झाला. राजकारणातील पितामह आदरणीय लोकनेते सुरूपसिंगजी नाईक साहेब हे आज तुमच्या आमच्यात नाही. फार दुःख आहे, फार वेदना होतात की या नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा एकत्र असताना या नेत्याने सगळ्यांना घडवलं. असा कुठला आज राजकीय क्षेत्रामध्ये राजकीय क्षेत्रामधले कुठला नेता नाही, कुठला कार्यकर्ता नाही की ज्यांना नाईक साहेबांनी घडवला नाही. धुळे नंदुरबार जिल्ह्यावर अबाधित लोकांच्या मनावर राज्य करणारा आमचा एक नेता हरपला आहे.
हो.
एक पितृतुल्य आमचं आज आमच्यात नाही आहे.
चालेल. सोमवार मंगळवारी मी आहे.
दुःख आणि फार वेदना आहे. एक इतिहास साहेबांनी केला आणि आमच्यासारख्या हजारो तरुण तरुणांना त्यांनी घडवलं.
मी सुरतला होतो, तिथून करून पुढे आलो. मुंबईला निघालो, लग्नात करून जाणार होतो.
सर्वसामान्यांना बरोबर घेऊन चालणारा हा आमचा नेता होता आणि आज ते आमच्यात नाही.
आता तिथून परत परस्पर मी
फार वाईट वाटतं नाही, कारण माझ्या राजकीय जीवनामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला जेव्हा मी राजकारणात आलो, जिल्हा परिषद सदस्य झालो, तेव्हापासून आजपर्यंत साहेबांचा आशीर्वाद हा सदैव आमच्याबरोबर राहिला, गावित परिवारावर राहिला, आमच्यावर राहिला आणि ते पितृतुल्य हरवलं. कुठेतरी दुःख आहे, पण या दुःखातनं सुद्धा त्यांच्या परिवाराला, आम्हाला सगळ्यांना भगवंत सांभाळण्याची शक्ती, सामर्थ्य देव आणि हा इतिहास पुन्हा होणार नाही. साहेब पुन्हा परत येणार नाही. साहेबांनी जे केलं ते शब्दात मांडण्या इतकं नाही हो. साहेब फार मोठे होते, फार म्हणजे फार मोठे. ज्यांना समजला तो साहेब होता, ज्यांना नाही समजला तो फक्त सुरूपसिंग नाईक होता, पण ज्यांना समजला ते पितृतुल्य होते. आणि अशा व्यक्तीला आज हा जिल्हा मुकला.
त्यांनी पाहिलं. पुस्तकं दिली गेली पाहिजे असे मी इच्छा व्यक्त करतो.
थोरात साहेबांनी सांगितलं की त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये, सुरूपसिंग नाईक साहेबांनी काँग्रेस पक्षामध्ये अनेक खाते सांभाळले. आदिवासी विकास होतं, त्याचबरोबर वन वन खाता, परिवहन, सार्वजनिक बांधकाम असं अनेक खाते होते. नवापूर तालुक्याला साखर कारखान्यापासून, एम I D C पासून आणि आदिवासी समाजासाठी खास करून न्याय देण्याचा भरपूर प्रयत्न केले. निश्चितपणे खानदेशचे भीष्म पितामह, काँग्रेसचे भीष्म पितामह उत्तर महाराष्ट्रातले, आज आपण त्यांना गमावलं आहे. पण युवा खासदार म्हणून मला निश्चितपणे आठवण आहे, जेव्हा मी खासदारही नव्हतो, वडील आमदार असताना नंदुरबार काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला होता. एक माणिकराव गावित साहेबांमुळे आणि दुसरं सुरूपसिंग नाईकां साहेबांमुळे. आणि निश्चितपणे सुरूपसिंग नाईक साहेबांनी काँग्रेसमध्ये जन्म घेतला आणि शेवटपर्यंत काँग्रेसमध्येच राहिले. आणि खरं काँग्रेसचे प्रत्येक कार्यकर्त्याला आज दुःखाच्या डोंगर कोसळून आलं आहे. निश्चितपणे सुरूपसिंग नाईक साहेबांचे आठवण, त्यांचं कार्य आपल्या सर्वांना आठवण राहील. आणि युवा खासदार म्हणून मी पण प्रयत्न करेल की नंदुरबार लोकसभा मतदारसंघाला, ज्यामध्ये नंदुरबार नवापूर तालुकाही सुद्धा येतो, न्याय देण्याचा पूर्ण प्रयत्न करू. तेवढंच बोलतो मी आणि दोन शब्द संपवतो. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
नंदुरबार धुळे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते तसेच राज्य मंत्रिमंडळामध्ये अनेक वर्ष अनेक विभागांमध्ये जबाबदारीने काम करणारे तसेच नंदुरबार धुळे जिल्ह्यात काँग्रेस पक्षाची पायाभरणी करणारे स्वर्गीय सुरूपसिंगजी नाईक साहेब यांचं काल दुःखद निधन झालं. त्यांच्या परिवारावर मोठं दुःखाचं डोंगर कोसळलं आहे. त्यांना त्यात ते दुःख सहन करण्याची परमेश्वर शक्ती देवो आणि त्यांच्या या शहा शहा त्यांच्या धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातलं अनेक विभागांनी त्यांची जबाबदारी पार पाडताना त्यांनी सर्व समाजांना सोबत घेत आदिवासी समाजाला त्यांनी मूळ प्रवाहात आणण्यासाठी अनेक योजना त्या ठिकाणी राबवल्या आणि त्यांचं योगदान हे दोन्ही जिल्ह्यांसाठी अतिशय मोलाचं असं त्या ठिकाणी ठरलेलं आहे.
इथं साहेबांच्या दर्शनासाठी शहादा तळोद्याचे माननीय नाम आमदार राजेशजी पाडवी, त्याच्यानंतर शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार, धुळे ग्रामीणचे आमदार, माफ करा, राम भदाणे साहेब पण इथं आलेले आहेत. महाराष्ट्राचे मंत्री आमदार जयकुमार भाऊ रावल सुद्धा इथं त्यांची उपस्थिती आहे.
त्यांच्या या दुःखद निधनामुळे संपूर्ण परिसर शोकाकुल झालेला आहे. त्यांच्या परिवाराला या दुःखात सहन करण्याची शक्ती देवो परमेश्वर.
माननीय आमदार अमरीशभाई पटेल हे सुद्धा इथं उपस्थित आहेत.
त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो. माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या मतदारसंघाच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. धन्यवाद.